15 ऑगस्ट निमित्त कराडमधील ब्रँडेड कपड्याचे स्टोअर असणाऱ्या अर्बन स्टोरीच्या वतीनं कराड नगरपालिकेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कराडमधील रेडीमेड कपड्याचे ब्रँडेड स्टोअर असणाऱ्या अर्बन स्टोरीच्या वतीनं 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून कराड नगरपालिकेतील आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. साम टीव्हीचे ब्युरो चीफ व उद्योजक पत्रकार संभाजी थोरात हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. त्यांच्या हस्ते व अर्बन स्टोरीचे संतोष पवार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. आरोग्य कर्मचारी हे शहर स्वच्छ ठेवतात, त्यामुळेच आपणा सर्वांना निरोगी व स्वच्छ वातावरणात राहता येते. त्यांच्या या कामाचा सन्मान व्हावा म्हणूनच अर्बन स्टोरीच्या वतीनं या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. व्यवसायाबरोबरच ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचे देखील आपण देणे लागतो. या सामाजिक बांधिलकीतून अर्बन स्टोरीच्या वतीनं घेण्यात आलेला हा उपक्रम स्तुत्य असल्याचं मत पत्रकार संभाजी थोरात यांनी व्यक्त केलं.
निमित्तानं एका आगळ्या कार्यक्रमाला मला आज बोलवलं, त्याबद्दल पहिल्यांदा मी अर्बन स्टोरी आणि संतोष पवार सरांचं आभार मानतो, अरुणचा आभार मानतो. कारण अनेक कार्यक्रमाला जातो तिथं एक कुठेतरी कृत्रिमपणा असतो, इथं भावनिक ओलावा आहे. खरं तर अर्बन स्टोरीनं आज तुमचा सन्मान, दुर्लक्षित समाज, तुम्ही खूप चांगलं काम करताय, तुम्ही स्वतःचं आरोग्य अडचणीत आणताय आणि दुसऱ्याचं आरोग्य तुम्ही सुधारताय, खूप परोपकार तुमच्याकडून होतोय, मात्र तुम्ही दुर्लक्षित असता आणि अर्बन स्टोरीनं हे खूप चांगला योग साधला आणि तुमचा सन्मान करण्याचा एक खूप चांगला पायंडा पाडलाय. खरं तर तुम्ही आज जो पायंडा पाडलाय तो पुढे जाईल, कारण अनेक जणांना हे लक्षातच आलं नाही की आपल्यासाठी कोण काम करते आणि खूप चांगलं एक उपक्रम तुम्ही सुरू केलाय. आज स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तुम्ही जे काम करताय ते आमच्यावर खूप मोठं उपकार आहे आणि असंच काम करत जावं. तुम्हाला येणाऱ्या काळात चांगलं आरोग्य लाभो, चांगलं आयुष्य लाभो, भरभराट हो या सदिच्छा आणि अर्बन स्टोरीलाही या माझ्याकडून सदिच्छा. Thank you.
70वा स्वातंत्र्य दिन आहे. ते औचित्य साधून आज आम्ही तुम्हा सगळ्यांना इथं बोलवून तुमचा सन्मान केला आहे. उद्देश एकच की आज तिकडे सीमेवरती ते लोक आहे म्हणून आम्ही सुरक्षित आहे, इकडे तुम्ही लोक आहे म्हणून आम्ही सगळे आज निरोगी आणि चांगल्या पद्धतीने आम्ही जीवन जगतोय. आणि मगाशी मला कळालं की कराडचा मला वाटतं सलग 2-3 वर्ष नंबर आला होता स्वच्छ देशामध्ये. तर असाच तुमचा नंबर नेहमी कंपेअर टू कोल्हापूर आणि सांगली, तिकडे पूर परिस्थिती आहे, इकडे पण पूर परिस्थिती आहे. एवढं असताना पण तुम्ही कराड शहर एवढं स्वच्छ आणि एवढं आलं की एक वेगळा एक आनंद येतो आम्हाला कराडला. ते तुम्ही असंच कंटिन्यू कराल अशी मी अपेक्षा करतोय आणि तुमच्यामुळे बाकी सगळ्यांचं जीवन चांगलं राहील, राहते आज पण. त्यासाठी आम्ही आमच्या पूर्ण कंपनीकडून, टीमकडून तुम्हाला पुन्हा एकदा आम्ही अभिनंदन करतोय.
आणि कराड शहरामध्ये जसं तुम्ही कराडचं शहराचं वैभव राखले, तसं पण आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतोय की आमचं जे शोरूम आहे, जसं तुम्ही नंबर 1मध्ये आहे बाकी जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये, तसं आम्ही पण तुमच्या बरोबरीला तुमचा हात धरून आम्ही पण आमचं शोरूम चांगल्या प्रकारे करू. तुमच्या लोकांची पण साथ आहे पहिल्यापासून, अजूनही लाभण्याची अपेक्षा करतो आणि तुमचं धन्यवाद.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.